अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये या मागणीसाठी सर्व पक्ष नेत्यांनी अंकली पुलावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. यामध्ये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व पक्ष नेते यामध्ये खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी मंत्री सतेज पाटील, खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार अरुण लाड, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आव्हाडे, पृथ्वीराज बाबा पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, प्रतापबाबा पाटील, PM Patil, Panchganga साखर कारखाना चेअरमन प्रमोद पाटील या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये या आंदोलनाची सुरुवात झाली. प्रत्येकाने आपलं मत या माध्यमातून सांगितलं. मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
जी त्याचा उंची वाढवण्याचा धोरणात्मक निर्णय कर्नाटक सरकार घेत आहे, त्याच्या विरोधात जे पूरग्रस्त सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील उपस्थित सर्व नागरिक, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना सन 2005 साली, सन 2019 साली ज्या पुराला आपल्या सर्वांना दुर्दैवाने सामोरे जावं लागलं, त्या पुराचा उल्लेख करत त्या पूर आपल्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये कुठल्या कारणांमुळे आला.
उंचीच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी आणि सगळे नागरिक यांनी एकत्रित येऊन आज ह्या चक्काजाम या ठिकाणी आयोजित केला. ह्यासाठी उपस्थित असलेले स्टेजवरील मंचकावरील सर्वच लोकप्रतिनिधी, बंधू आणि भगिनी, मगासपासून अनेक वक्त्यांनी आपली मनोगत ह्या ठिकाणी व्यक्त केले आणि व्यक्त करायला इथं कुणाला काय तर सांगायला पाहिजे अलमट्टीच्या विरोधात एवढं शानपणा ह्याच्या आपल्यापेक्षा सुद्धा अधिक माहिती ह्या पुढच्या लोकांच्याकडे सगळी माहिती आहे. बंधूंनो, आज आपण या ठिकाणी फक्त एकत्रित येण्याचा मुद्दाच एक आहे की ज्या पद्धतीनं आता विशालदादांनी सगळी टेक्निकल माहिती आपल्याला ह्या ठिकाणी सांगितली, निश्चितपणे मगाशी ह्या ठिकाणी वडनेरे समितीचा उल्लेख ह्या ठिकाणी झाला. 4 वर्षापूर्वी वडनेरेंना आम्ही स्वतंत्र ज्यावेळा जयंत पाटील राज्याचे जलसंपदा मंत्री होते त्यावेळा सांगलीला एक आमची बैठक सगळ्या लोकप्रतिनिधींची झाली आणि त्यात त्या वडनेरेने सगळं आम्हाला हे जे काय काय सांगितलं की आमचा ह्या रेड झोनमध्ये तुम्ही हे केलेलं बांधकाम, तुम्ही हे केलं, ज्या पद्धतीनं मगाशी विशालदादांनी उल्लेख केला, त्यांचं म्हणणं आहे कुठल्याही परिस्थितीत ह्या अलमट्टीचा धोका आम्हाला होत नाही. हे असं आमच्या राज्य सरकारनं नेमलेल्या जर कमिटी म्हणत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव हे तुमचं आणि आमचं दुसरं कुठलंही नाही. बंधूंनो, मगाशी अनेक ठिकाणी उल्लेख झाला कुणाचा निषेध कुणाचा काय, ह्याच्यापेक्षा सुद्धा सरकार कुणाचं आहे, काय आहे, कोण काय केलं, 10 वर्षापूर्वी काय झालं आणि 5 वर्षापूर्वी काय झालं, ह्याच्यापेक्षा सुद्धा हे थांबवणं हे तुमच्या आणि माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी म्हणून आपण पक्ष, गट, तट हे सगळे बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीनं हा लढा आपण दिला पाहिजे. निश्चितपणे कर्नाटक सरकारची उंची वाढवण्यासाठी म्हणून जवळपास 10 वर्षापासूनची तयारी, त्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आज ह्या ठिकाणी तयार आहे. पण हे आम्हाला जलसंपदा विभागाच्या माणसाने सुद्धा जे जे लोकप्रतिनिधी गेल्या 10-15 वर्षापासून जे होते त्यांना सुद्धा कल्पना देणं हे अभिप्रेत होतं. पण आमच्या सुद्धा आमचं जलसंपदा खातं किती सक्षम आहे हे सुद्धा आता विचार करण्यासारखी गोष्ट ह्या निमित्तानं ह्या ठिकाणी अधोरेखित होते. आणि म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण सुद्धा तेवढंच जागृत राहणं हे निश्चितपणे आपली जबाबदारी आहे. निश्चितपणे मी परवाच आदरणीय बंटी पाटील साहेबांना सांगितलं की अंकली पुलावर आपण ह्या ठिकाणी रस्ता रोको करतोय. अंकली पुलावर रस्ता रोको म्हणजे आम्ही सांगलीवाले आम्ही पाण्यात बुडणारे आहेत, आम्ही इकडे शिरोळवाले कोल्हापूरवाले पाण्यात बुडणार आहे. म्हणजे आता हे आम्ही जे मगासपासून सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बसलोय, अजून 12-1 वाजेपर्यंत आमचं हे चालणार आहे. म्हणजे हे आमचं आत्मक्लेश आंदोलन आता हे झालं, हे आमचं आत्मक्लेश आंदोलन झालं. आता इथनं पुढचं जे आंदोलन होईल, राज्याच्या जलसंपदा विभागाचे मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी बुधवारी आपल्याला मंगळवारी, सॉरी मंगळवारी का बुधवारी, बुधवारी मीटिंग बोलवलेली आहे. निश्चितपणे त्यामध्ये काही ठोस भूमिका झाली तर निश्चितपणे ठीक आहे, नसलं तर पुढचा जो टप्पा आपला असेल तो कोगनोळी टोल नाक्यावर हायवे बंद. कारण जोपर्यंत आम्हाला जसं महाराष्ट्र सरकार आम्ही नुसतं आत्मक्लेश करायचा नाही, तर ज्याला पाण्याचा लाभ होणार आहे त्याला सुद्धा आमची एकंदरीत तीव्रता ही कळली पाहिजे. कर्नाटकला सुद्धा आमची जर आमचे जर हे तीव्रता जर कळली नाही तर ह्याचा काही सुद्धा उपयोग नाही. नुसतं आम्ही आमचा आत्मक्लेश करण्यामध्ये काही फायदा नाही. येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी म्हणून सुद्धा जो जो लढा उभा करायला लागेल त्यासाठी म्हणून निश्चितपणे सगळे गट तट पक्ष विसरून आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणानं काम करण्याचा निर्णय घेऊ. मगाशी खासदार धैर्यशील माने साहेबांनी सुद्धा सांगितले, केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी बैठक लावली. येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसामध्ये ह्याचा निर्णय कुठल्याही परिस्थितीत लागला पाहिजे आणि राज्य सरकारनं काय भूमिका घेणार आहे त्याची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये स्पष्टता आली पाहिजे. नसलं तर 15 दिवसानंतर ह्याच्यापेक्षा सुद्धा पुढचं आंदोलन करायची तयारी आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणानं ठेवूया, एवढं आपल्याला यासाठीच म्हणून सांगतो. आणि ह्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी वज्रमूठ आपण ताकद ही या सगळ्या केंद्र सरकार असेल, कर्नाटक सरकार असेल किंवा कुठलं सरकार आहे ह्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, पण ही अलमट्टीची उंची वाढू द्यायची नाही. ह्यासाठी म्हणून भले अलमट्टीत जाऊन जरी आंदोलन करायला लागेल, आणि ही आपली एकंदरीत सातत्यानं परंपरा आहे. सीमा भागाच्या वेळा सुद्धा सातत्यानं महाराष्ट्रामधनं घुसून आपण कर्नाटकामध्ये आंदोलन केलंय. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जर अलमट्टीला जाऊन आंदोलन करायचं झालं तरी सुद्धा आपण तेवढीच ताकद आणि तेवढी जिद्द आपल्यामध्ये बाळगूया, एवढंच सांगतो आपल्याला आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असलेले व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असलेले 2-3 जिल्ह्यामधले असणारे सर्व शेतकरी बांधव, उपस्थित असलेले सर्व प्रिंट मीडिया, पत्रकार मित्र, सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित झालात. खरं म्हणजे अलमट्टीचा विषय हा फार महत्त्वाचा या ठिकाणी आहे. विक्रांत पाटील साहेबांचा मला 2 दिवसा अगोदर फोन आला की आपण सर्व पक्षीय या ठिकाणी आंदोलन करतोय आणि त्या कार्यक्रमाला तुम्ही यायला पाहिजे.
काही पूल मोठे त्या ठिकाणी बांधण्यात आले तरी त्यांचे भराव इतक्या मोठ्या पद्धतीचे आहेत की त्याची तुंब ही पाठीमागे त्या ठिकाणी रिव्हर्स म्हणून आपल्याकडे येते, हेही आपल्याला मान्य करावं लागेल. नॅशनल हायवेची सुद्धा पडलेली भर त्याचा परिणाम होत असून खऱ्या अर्थानं कोल्हापूरपासून पुढे जाणाऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होतो. ही सगळी परिस्थिती आपल्याला जाणून घेऊन आपल्या परिसराला या ठिकाणी जर मुक्त करायचं झालं तर आपल्यातल्या अडथळ्यांच्या मध्ये कशा पद्धतीनं मार्ग काढायचा आणि पुढे येणाऱ्या अडथळ्यांवर कसा मार्ग काढायचा याच्यावर संयुक्तपणे आपण विवेचन करा. मी समितीच्या सर्व पाटील साहेब आपल्या सर्व बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो, 21 आणि 22 तारखेच्या मीटिंगला तुम्ही एक चांगल्या पद्धतीची नोट तयार करा. मी आणि खासदार साहेब दिल्लीला आपला आवाज म्हणून त्या ठिकाणी भांडू आणि त्याचबरोबर आमदारांची बैठक आता 21 तारखेला आपल्या सगळ्यांच्या समवेत आपण मला सांगितलं होतं की पालकमंत्र्यांच्या मार्फत ती बैठक लावा, तो शब्द मी इथं येण्यापूर्वीच या ठिकाणी पूर्ण केला आहे आणि विखे पाटील साहेबांची बैठक 21 तारखेला त्या ठिकाणी लागलेली आहे. 22 तारखेची बैठक दिल्लीमध्ये, 21 तारखेची बैठक आमदारांच्या समवेत आपण त्या ठिकाणी मुंबईमध्ये त्या ठिकाणी घ्यायची आहे. आमदार साहेब आपण सगळ्यांनी ही बाजू त्या ठिकाणी मांडून घेऊन राज्य शासनाला याची ग्रॅव्हिटी लक्षात आणून देऊन दर वर्षाला पुराच्यावर पैसे इतके खर्च करण्यापेक्षा त्याच्यापासून गावं समृद्ध होऊ शकतील एवढा निधी शासन आम्हाला देऊ शकतं. पूर बुडीत लोकांना बुडीतापासून बाहेर काढण्यासाठीचं हे आंदोलन आहे. हे धरण आमचं शत्रू नाही, पण त्या धरणामुळे जर आम्हाला जलसमाधी होत असेल तर त्याचा एकदा सोक्षमोक्ष लावावा लागेल. आणि त्या अनुषंगानं मी काही सायंटिफिकली एकदम करेक्ट आहे असं मी मानायला तयार नाही, पण जे रिपोर्ट सांगतात आणि जी वस्तुस्थिती सांगते यामध्ये तफावत आहे. आपल्या शासनानं तयार केलेल्या समितीचे जर रिपोर्ट चुकीचं सांगत असतील तर
त्या अलमट्टी उंचीची आपल्याला थोडीफार समज प्रत्येकाला झाली पाहिजे. म्हणजे 524 मीटर जी उंची आहे ती त्या धरणाची उंची नाहीये, ती समुद्र पातळीपासून त्या धरणाच्या सगळ्यात वरच्या दाराची उंची नियोजित ही 524 मीटर आहे. प्रत्यक्षात ती दार 519 मीटर पर्यंत ते लावतात, त्याच्या वर 5 मीटर दार वर घेत नाहीत. दार वर घ्यायला त्यांना तसं कोण अडवू शकत नाही, ते दार वर घेऊ शकतात. मग आता दार वर घेतलं तर आपल्या पण कुठल्याही जिल्ह्यात कुठेही आपण धरणं बांधतो, त्या धरणाची जो पसार आहे त्या पूर्ण पसारात ज्या ज्या लोकांच्या जमिनी असतात त्या जमिनी सरकारला विकत घ्याव्या लागतात. वसंतदादा पाटबंधारे मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना पूर्वी आमच्या सुद्धा चांदोली का खुजगाव हा मोठा वाद झाला. स्वाभाविक आहे, खुजगाव ही थोडी खाली होतं आणि खुजगावला जर धरण बांधलं गेलं असतं तर आता चांदोलीचं धरणात 30-40 TMC पाणी साठते, कदाचित खुजगावला धरण केलं असतं 70-80 TMC मावलं असतं. मग त्या विचार काय केला, विकास झाला पाहिजे. इथं कुणीही बसलेलं विकासाच्या विरोधात नाही, विकास हा झाला पाहिजे. पण विकास करत असताना किती लोकांना त्याचा त्रास होतो, किती फायदा होतो याचा समतोल गाठणं हे महत्वाचं आहे. आणि कर्नाटक सरकार स्वाभाविक आहे, त्यांचं सरकार आहे, त्यांच्या लोकांना फायदा होण्यासाठी, विकास करण्यासाठी त्यांनी धरण बांधलं. पण हे धरण बांधत असताना फक्त महाराष्ट्रातच नाही, त्यांच्या राज्याच्या सुद्धा बऱ्याच गावातनं पुराचा धोका वाढलेला आहे. पूर आधी तुमच्याकडे यायचा. आता 1919 साली कधीतरी आमच्यात महापूर आला होता आमच्या गावात, मी पण पूरग्रस्त आहे. 2005 ला 19, 20, 21 आमच्याही गावात पूर आला, आमचंही घर पुरात बुडलं होतं. पण जवळजवळ 90-100 वर्ष हा पूर त्या काळात आला नाही. आणि मग वडनेरा समितीचा रिपोर्ट जो तयार झाला, मी ह्या ठिकाणी विधानसभेचे सदस्य आहेत त्यांना आवर्जून सांगतो की वडनेरा समितीने जो रिपोर्ट केला त्यात प्रत्येक कारण लिहिलेलं आहे का का पूर येतो. त्या पुरात महापालिकेचं पाणी सुटते, कोयना नदीतून पाणी येते, पंचगंगेतनं पाणी येते, इथं गाळ जास्त झालाय, तिथं रस्ता बांधला, तिथं ब्रिज बांधलं, देवळाच्या नदीच्या पात्रात एकाने देऊळ बांधलं, हे सगळे उल्लेख केलेले आहेत. मग आता अलमट्टीची उंची एवढी उंच केली, 519 मीटर पर्यंत गेली, त्याचा उल्लेख नाही. ही समिती केंद्राने नेमली नाही, ही समिती जल आयोगाने नेमलेली नाही.
ही समिती महाराष्ट्र शासनाने नेमलेली आहे. म्हणजे मी पूर्वी पण सांगितलं, आपला मुलगा हुशार आहे की नाही हे टीचर म्हणतो पोर बापानीच ठरवावं, बापानीच लिहून द्यावं, आणि बापच लिहून द्यायला नाही ना माझं पोरग हुशार नाही. अहो उंची वाढवल्यानं किंवा 519 524 तर खूप लांबचं झालं, आम्ही म्हणतो 519 जास्त झाली ती 513 वर आणा, मागणी ती पाहिजे. 524 ला आपला पूर आला नव्हता, 517 ला असतानाच आपल्या पूर आला होता. मग आता हे विरोध करायला आपल्याकडे काहीतरी तांत्रिक उत्तर पाहिजे, आणि म्हणून मी लोकसभेत प्रश्न विचारला आणि सरकारला जाग करायचा प्रयत्न केलं. आजचे तत्कालीन मुख्यमंत्री, आता जे मुख्यमंत्री आहेत ते त्यावेळचे तत्कालीन पाटबंधाऱ्याचे मंत्री होते, त्यांना याचा चांगला ज्ञान असेल, अभ्यास असेल. कुठल्याही फोरम मध्ये बंटी पाटील साहेब, विश्वजित कदम साहेब, चेअरमन यड्रावकर साहेब, कुठल्याही फोरम मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट अपिलात नाही. ना जल आयोगात अपिलात आहे, ना सुप्रीम कोर्टात अपिलात आहे, कुठेही नाही. कुणीतरी घोषणा दिल्या महाराष्ट्र सरकार झोपलंय का? मी तोच प्रश्न विचारतो, महाराष्ट्र शासन झोपलंय का? कुणाचाही असो, इथं पक्ष, मी तर अपक्षाचा आहे, पण कुठल्याही पक्षाचा असो, झोपलोय का? कुणीतरी उठून आपण रस्ता रोको करून आडोपर्यंत आपण झोपलोय का? मी परवा इथे अधिकाऱ्यांशी बोललो, मीटिंग होती दिल्लीत, आता ती पुढे गेली, मीटिंग नंतर होणार. मी तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं, मंत्री तुम्ही जाणार आहे आणि तुम्ही त्यात काय म्हणणं मांडणार? तर त्या अधिकारी म्हटलं तर काय म्हणणं मांडायचं, माझ्याकडे रिपोर्टच नाही. IRI म्हणजे इरिगेशन रिसर्च इन्स्टिट्यूट, सिंचन संशोधन केंद्र संस्था, त्या संस्थेला सुद्धा रिपोर्ट बनवायला दिलेला आहे. त्या संस्थेचा रिपोर्ट अजून जाहीर झालेला नाही, पण त्या रिपोर्टमध्ये सुद्धा अलमट्टी धरणाचा आपला संबंध नाही पुराचा असं सांगितलं नाही. कुठेतरी महाराष्ट्र शासनाने हा पुरावा तयार करायला आहे घाटगे सरकार आले, कुठेतरी आपण हे करणं गरजेचं आहे. मी विधानसभेच्या, विधान परिषदेच्या सर्व सदस्यांना सांगतो की महाराष्ट्र शासनाकडनं लवकरच समिती नेमून आणि सोयीची होत असेल तर तुम्हीच 5 सदस्य ची समिती करा, तुम्हीच आमदार त्या ठिकाणी सदस्य समिती म्हणून जावा आणि तुम्हीच लिहून द्या की ह्या अलमट्टीमुळे आमची घरं बुडतात. कारण आजपर्यंत 80-80 90 वर्ष न बुडणारी पुरं आमची घरं ही तुई उंची 17 517 519 झाल्यावर बुडलेली आहेत. आणि म्हणून ह्या शेतकरी असतील, शहरं असतील, ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे. दिल्ली दरबारी जे काय करावं लागेल त्यासाठी आता धैर्यशील खासदारी बोलले, शाहू महाराजही आहेत, मी आहे, आम्ही त्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्यानं कुठे कुठे आपण कमी पडतो हे बघून तिथं पाठपुरावा करायला आम्ही तयार आहे. तुमच्या आंदोलनाला अजून खूप काय बोलायचं आहे, मात्र अजूनही वक्ते बोलणार आहे, तर तुमच्या ह्या आंदोलनाला मी पाठिंबा देतो आणि थांबतो. नमस्कार.